नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा विषय आहे आपला घाम आणि त्या घामातून येणारा तीव्र किंवा दुर्गंध. तर घाम हे सगळ्यांना येतो, हे नॉर्मल आहे. पण काय होतं, बऱ्याच वेळी बऱ्याच लोकांना त्या घामातून तीव्र असा दुर्गंध येतो, तीव्र वास येतो, वाईट खराब दुर्गंध येतो, बॅड ऑर्डर तुम्ही त्याला काही म्हणा, पण ते बरोबर वाटत नाही. म्हणून ते ह्याचे कारण काय असू शकतात, हे कशामुळे होतं? तर पहिलं, शरीरात टॉक्सिन्स वाढलेले असते. जेव्हा शरीरात विषारी घटक म्हणजे आम वाढलेला असतो तेव्हा तो कोणत्या तरी वाटे बाहेर पडण्याची शक्यता असते. जेव्हा तो घामातून बाहेर पडतो तेव्हा घामातून दुर्गंधी येऊ लागते. दुसरा बदल आहे हार्मोनल बदल. म्हणजे हार्मोनल बदल म्हणजे कसं, शरीरात जे काही हार्मोन्स असतात त्याच्यात विशेषतः काही बदल होतात, त्याच्यामुळे होऊ शकतं. आता हे कोण हार्मोनल बदलांमुळे कोणात होऊ शकतं? एकतर किशोरवयीन अवस्था म्हणजे 18च्या वयाच्या आसपास असलेली, म्हणजे वयात यायला लागलेली मुलं मुली. परत महिलांमध्ये कधी होऊ शकतं, जेव्हा त्यांना पाळी यायला चालू होते तेव्हा येऊ शकतं, किंवा त्यांच्या गर्भधारणा म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये येऊ शकतं, किंवा मेनोपॉज म्हणजे जेव्हा पिरियड्स बंद होते तेव्हासुद्धा येऊ शकतं, किंवा थायरॉईड समस्या, या सगळ्यांमुळे घामाचा वास बदलतो आणि त्याच्यामुळे दुर्गंध येऊ लागतो. समजा तिसरं कारण काय, जास्त नॉनव्हेज खाल्लं किंवा जास्त फास्ट फूड खाल्ले किंवा मसालेदार आहार खाल्ला तरीसुद्धा शरीरातून घाण वास येतो. हे शरीरातील पित्त वाढवतं आणि त्यामुळे घामाला घाणेरडा वास येतो पित्त वाढल्यामुळे. परत अयोग्य स्वच्छता, पुअर हायजीन म्हणजे काय होतं, बरेच लोक हे प्रॉपर हायजीन ठेवत नाहीत, त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतं. रोज आंघोळ न करणं, रोज प्रॉपर हायजीन ठेवत नाहीत म्हणजे रोज आंघोळ न करणं, घामाचे कपडे बदलत नाहीत, बगलं स्वच्छ न ठेवणं, ह्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतं. काही आजारांचे लक्षणसुद्धा आहे घाम येणं आणि घामातून वास येणं. हे कोणत्या आजारांचे लक्षण आहे, जसं की शुगर, काय परत काही काही जणांना लिव्हरचे प्रॉब्लेम असतात त्यांच्यामध्ये सुद्धा येऊ शकतं, काही काही जणांना किडनी प्रॉब्लेम असतात त्याच्यामध्ये सुद्धा होऊ शकतं. अशा वेळेस काय होतं, घामाचा आंबट अमोनियासारखा, अमोनिया म्हणजे युरिया, कसा शेतामध्ये युरिया टाकतो त्याच्यासारखं वास येऊ शकतो. ह्याच्यामध्ये काय आयुर्वेदिक उपाय आहेत का? हो आहेत. दिवसातून दोन वेळा अंघोळ करा. परत कोथिंबीर आणि पुदिन्याचा रस पिऊ शकता तुम्ही. त्रिफळा चूर्ण रात्री कोमट पाण्याबरोबर पिया तुम्ही. जास्त पाणी पिणे खूप फायदेशीर आहे. परत मसालेदार तेलकट पदार्थ कमी खावा. हे सगळं करा, तुम्हाला बराच फरक जाणवेल. जर तुमच्याही घामातून वास येत असेल तर तुम्ही हे सगळं केलं तर ते निघून जाईल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ किंवा माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, तुमच्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा, चॅनलला प्रमोट करायला मदत करा. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दररोज एक एक व्हिडिओ येत आहे. जिभेचा कलर बघून कोणता आजार झाला हे सुद्धा कळू शकतो तुम्ही नीट. असेच 100% अचूक माहिती असणारं खूप छान व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, तर कृपया मंडळी सर्वांनी ते बघा. धन्यवाद.